दसरा असो वा दिवाळी, गुढीपाडवा असो वा होळी, कोणत्याही वेळी पिवळ्या धम्मक पुरणापासून बनवा तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी. नमस्कार, तर आज आपण अवीट गोडीची पिवळी धम्मक गोल गरगरीत आणि तेवढीच गोडवा असणारी पुरणपोळी बनवूया. तर तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी किती आकर्षक दिसते आहे. तिचा वरचा पापुद्रा उघडल्यावर पुरण अगदी कडेपर्यंत पसरलेलं तुम्हाला दिसेल. चला तर आपण अर्धा किलो डाळ आणि अर्धा किलो गूळ याच्यापासून 1 किलोचे पुरणपोळ्या तयार करूया.
आज आपण पुरणपोळी अर्धा किलोच्या प्रमाणात परफेक्ट मापात आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो अशी चण्याची डाळ पाण्यानं धुवून 2 ते 2.5 तास कोमट पाण्यात अशी भिजत घातलेली होती. तर आता ही आपल्याला शिजवून घ्यायची आणि ही डाळ आता आपल्याला धुवायची नाही, ही अशीच आपल्याला अशी पाण्यातून काढून कुकरला लावायची. कारण ही डाळ जर आपण आता थंड पाण्यानं जर धुतली तर ती कोमट पाण्यात भिजलेली आहे, मग तिला असा कडकपणा येतो आणि पुरण आपलं मऊ शिजत नाही. म्हणून आपल्याला ती अशी ह्या पाण्यातूनच काढून कुकरला लावायची. आणि आता ही डाळ शिजवायलाही आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. तर कोमट पाणी पाहूया किती डाळ बुडल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आपल्याला हे पहा, 1 ग्लास पूर्ण आणि 1 ग्लास असा अर्धा लागलेला आहे. तर 1.5 ग्लास पाणी आपल्याला पुरेसं झालेलं आहे, कारण ही डाळ भिजवल्यामुळं तिला पाणी जास्त लागत नाही. आणि तुम्ही जर एकदम सुक्या डाळीचं जर पुरण करायचं असेल कच्च्या, तर मात्र त्याला 2 पट पाणी घ्यायचं. तर आता आपण हे कुकरला लावूया. आणि ह्या कुकरला आपल्याला फक्त 2च शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण डाळ आपण भिजवलेली आहे म्हणून 2 शिट्ट्या केल्या की मऊ अशी डाळ शिजते. कुकरच्याही आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर कुकर थोडासा थंड होतोय तोपर्यंत आपण पोळीचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी 7 ते 8 अशा पोळ्या होतील एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला मैदा वगैरे काही वापरायचं नाही, तर फक्त गव्हाचं पीठ आहे. आपण जेवढ्या पोळ्या करणार तेवढं पीठ घ्यायचं, कारण मोजून वगैरे असं घ्यायचं नाही. तर याच्यात आता आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आणि आपण चपातीला मळतो तसं मळायचं, थोडंसं अगदी पातळ मळायचं चपातीपेक्षा. आणि तुम्ही जर आट्याचं पीठ वापरत असाल तर त्याच्यात मात्र अर्धा मैदा आणि अर्ध पीठ असं घ्यायचं. तर याचा आता आपण घेऊया, थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा. आणि हे पहा आपला गोळा तयार झालेला आहे मळून. अशा प्रकारे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असा मळून घ्यायचा. आणि आता एक पळी मी याच्यावर तेल घालणार आहे, म्हणजे आपला गोळा अगदी मऊ असा मळून होईल.
आणि सगळं तेल असं गोळ्याला मिक्स करून घ्यायचं. आपला गोळा सगळा असं तेलात मळलेला आहे. हे पहा, इतपत हे असं पातळ आहे, जास्त पातळ पण नाही. तर आता ह्या असा एकत्रित करून आपण प्लेटीने झाकून ठेवूया. याच्यावर कपडा वगैरे झाकायची गरज नाही. लय वेळ ठेवायचा असेल तर ओला कपडा करून झाकून ठेवायचा. आणि आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुरण पाहूया. कुकरची हवा गेलेली आहे आणि कुकर थोडासा थंड झालेला आहे. तर आता आपण पाहूया डाळीत पाणी आहे का कसं. डाळीत आपले अजिबात पाणी नाही, त्यामुळं डाळीचं पाणी काढण्याची गरज नाही. आणि डाळ तुमची कितीही असो, 1 किलो असली तरीही फक्त डाळ बुडेल एवढंच पाणी घालायचं आणि पाव किलो असली तरीही डाळ बुडेपर्यंतच पाणी घालायचं. हे पहा, डाळही आपली एकदम मऊ अशी शिजलेली आहे. तर आता आपण हिला बारीक करूया. अशी मॅशरनी बारीक करायची. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर पेल्याच्या साहाय्याने बारीक होते. आणि डाळ आपली बऱ्यापैकी बारीक झालेली आहे. तर डाळ अर्धा किलो आहे, तर मी बरोबर अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला थोडंसं कमी जास्त हवं असेल तर कमी जास्तही गूळ करू शकता. अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ असं प्रमाण एकदम व्यवस्थित असं होतं. आता हा गूळ असा गरम गरम डाळीतच मिक्स करायचा. गरम डाळीत गूळ घातल्यामुळं हे पहा असं पातळ झालेलं आहे. तर आत्ताच आपल्याला ते सगळं असं मॅशरने बारीक करून घ्यायचं. आणि याच्यात मी 5 ते 6 वेलची आणि थोडंसं जायफळ असं बारीक पेस्ट घातलेली आहे. हे पहा, काही भागात वेलची घालत नाहीत, फक्त जायफळच घालतात. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यात बडीशोप घातली तरीही चालतं. थोडीशी 1 चमचाभर बडीशोप अशी मिक्सरला लावून बारीक करायची आणि त्याची पूड घालायची. तर आता हे आपण एकदम असं बारीक करून घेऊया. आणि हे पहा सगळं मिक्स करून झालेलं आहे. हे इतपत असं पातळ झालेलं आहे. तर आता आपण याला गरम करूया. गरम केल्यानंतर हे आपोआप घट्ट होत जातं. थोडंसं अगदी 4-5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं.
पुरण आता आपण थोडंसं गरम करून घेऊया. ते थोडंसं पातळ झालेलं आहे, मॅशर मी एकदम असं बारीक केलेलं आहे. आणि हे थोडंसं गरम केल्यानंतर मग हे आपोआप असं थंड होत गेलं की मग घट्ट होत जातं. जास्त घट्ट पण नाही करायचं आपल्याला. आता ते कसं जास्त पातळ आहे ना, म्हणून थोडंसं आपल्याला असं 2 ते 3 मिनिट असं जरा हलवत राहायचं. खालीवर खालीवर सारखं करायचं, नाहीतर मग तळाला ते करपू शकतं. आणखी 1 मिनिटभर असं आपण हलवून घेऊया. तुम्हाला जर पुरणाचा डार्क कलर हवा असेल तर त्याच्यात तुम्ही डाळ शिजवता वेळेला थोडीशी हळद घालायची, कारण आपल्याला डार्क कलर करायचा नाही. आपल्याला एकदम गुळाचा असा नॅचरल कलर आला पाहिजे असं पुरण आपण तयार केलेलं आहे. हे पहा, पुरण आपण असं इतपत शिजवलेलं आहे, थोडंसं घट्टसर झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला असं शिजवून घ्यायचं आणि आता आपण हे थंड करून घेऊया. कुकरमध्ये ते पटकन थंड होणार नाही म्हणून मी ते ताटात काढून घेते. आणि जास्त पण नाही शिजवायचं, नाहीतर मग ते घट्ट होत जातं. ते पुरण मी सगळं असं ताटात काढून घेतलेलं आहे. आणि याला काय करायचं, तुम्ही जर समजा जास्त डाळ जर मऊ नाही शिजली तर मग ह्याला पुरण पात्रातून गाळून घ्यायचं. त्याच्यात एकही डाळ अशी राहिलेली नाही. आणि मॅशरने मी असं एकदम बारीक बारीक असं करून घेतलेलं आहे, त्यामुळे मी ह्याला पुरण पात्रातही घालणार नाही आणि पाट्या वरवंट्यावरही वाटणार नाही. तर अशीच मी पुरणपोळी बनवणार आहे. तुम्हाला जर वाटलं समजा डाळीत थोडीशी अशी कच्ची कच्ची आहे तर मग पुरणपात्रातून काढायची, म्हणजे आपल्या पोळ्या अशा फुटत नाहीत. तर आता याला मी फॅनसमोर थंड करून घेते. पुरणही थंड झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आता घट्ट झालेलं आहे आणि हे पोळीत घालण्यासाठी अगदी बरोबर झालेलं आहे. तर आता आपण पोळीचं पीठ पाहूया. आणि पोळीचं पीठही पुरणाची सगळी प्रोसेस होईपर्यंत भिजलेलं आहे. आणि आता ते असं बऱ्यापैकी हे पहा, अगदी असं पातळ झालेलं आहे. हे पहा, तर आता ह्याला मी थोडंसं घट्ट करते. आणि तुम्हाला जर इतपत पातळ पिठाची पोळी जमत असेल तर करायची. मी थोडंसं अगदी पीठ मिक्स करून थोडंसं घट्ट करत आहे. पीठ भिजल्यामुळं अगदी पोळी अशी घट्ट जरी केलं तरी पोळी अशी एकदम अशी मऊ येते. अगदी थोडंसं पीठ लावून मी अशी कणिक थोडीशी घट्ट केलेली आहे. तर आता ही आपल्याला अशीच ठेवायची. कणिकही थोडीशी आपल्या आवश्यकतेनुसार अशी घट्ट करायची. आणि आता आपण पोळी लाटूया. पोळीला लावण्यासाठी इथे मी 2 चमचे असं तेल घेतलेलं आहे. तुम्ही याच्या जागी तूपही लावू शकता. आणि पोळीला चांगला कलर यावा म्हणून मी त्याच्यात थोडीशी अशी पाव चमचा हळद घातलेली आहे. तर हे आपल्याला पोळीला वरतून लावायचं आहे. हे भिजवलेल्या पिठाचा असा गोळा तोडून घ्यायचा. हे पहा, मी असा लिंबा एवढा गोळा तोडून घेतलेला आहे. तुम्हाला पोळी केवढी करायची त्याच्यावर तुम्ही असा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे अशी खोलगट अशी वाटी तयार करून घ्यायची पिठाची. आणि थोडंसं हाताला चिटकत असेल तसं पीठ लावायचं. अगदी पातळ म्हणजे बुडात अशी एकदम पातळ होऊ द्यायची नाही, सगळीकडून अशी सारखी अशी करून घ्यायची, म्हणजे पोळी अशी कमी जास्त जाड पातळ अशी होत नाही. हे पहा, अशा प्रकारे आपली वाटी तयार झालेली आहे. ही वाटी अशी तयार झालेली आहे. तर त्याच्या 2 पटीने असा पुरणाचा गोळा घ्यायचा. पीठ 1 पट आहे तर पुरणाचा गोळा 2 पट घ्यायचा आणि असा बोटाच्या साहाय्याने असा पुरण असं दाबलं की ही गोळा असा ही वाटी अशी वर आणायची. हे पहा, आणि ही अशी अशी करायची. हे पीठ बरोबर आपलं चपातीचं पीठ असं वर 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 येतं. आणि हाताला जर चिटकत असेल तर असं थोडंसं पीठ लावायचं. हे पहा, आणि हे थोडंसं वरती आलेलं पीठ असं काढून घ्यायचं आणि हे असं जाग्यावर चेपायचं. आणि आता हे पहा, आपला गोळा केवढा मोठा झालेला आहे. तर असा असा दाबायचा, म्हणजे कसं आपलं पुरण आहे ना सगळीकडं असं पोळीत जातं. अगदी हलक्या हातानं प्रोसेस करायची. हे पहा, तर आता आपण ही पोळी लाटूया. हा उंडा केलेला मी असा पिठात बुडवून घेतलेला आहे आणि अशी हलक्या हातानं अशी लाटायची.
आणि थोडीशी लाटली की अशी पलटून घ्यायची, कारण पोळी दोन्ही अंगानं लाटायची म्हणजे ती अशी मस्त फुगते. आणि तुम्हाला जर अशी डायरेक्ट पोळपाटावर जमत नसेल तर तुम्हाला मी कागदावरही लाटून दाखवते. ही पहा आपली पोळी आता लाटून अशी तयार झालेली आहे. तर तवाही तापलेला आहे, तर आपण हिला भाजून घेऊया. आणि तवा ॲल्युमिनियमचा असल्यामुळं मी त्याला थोडंसं आधी तेल लावून घेतलेलं, नाहीतर मग पोळी टाकल्या टाकल्या अशी चिटकून बसते. पोळी अशी एक अंगानं मस्त अशी भाजली की अशी पलटून घ्यायची, कारण कसं पोळी सारखी अलटपलट करायची नाही, नाहीतर मग पोळी अशी फुटते. तर आता आपण हिला तेल लावून घेऊया.
तुमच्या आवडीवर तेल किंवा तूप लावलं तरीही चालेल.
आणि पोळीची थोडी साईडनं हवा गेल्यामुळं पोळी थोडीशी अशी कमी फुगलेली आहे, पण शेवटपर्यंत असं आपलं सारण गेलेलं आहे. हे पहा मस्तपैकी आपली पोळी आता तयार झालेली आहे. तर आपण हिला आता काढून घेऊया. आणि आता तुम्हाला दुसरी पोळी लाटून दाखवते.
एका अंगानं अशी शेकली की बबल्स यायला सुरुवात होते तेव्हा अशी पलटून घ्यायची. आणि आता आपण तिला तेल लावून घेऊया. हे पहा, शेवटपर्यंत असं पुरण गेलेलं आहे आणि पोळीही मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर आता अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या अशा करून घेणार आहे, कारण आता आपल्याला सगळ्या अर्धा किलोच्या पोळ्या करायच्या नाही, 7 ते 8 पोळ्या फक्त करणार आहे आणि बाकीचं पुरण मी फ्रीजला ठेवून नंतर मी त्याच्या पोळ्या करणार आहे. तर ही पोळी आपली भाजलेली आहे. तर आता मी ही काढून घेते. हे पहा, मस्तपैकी आपल्या पोळ्या अशा तयार झालेल्या आहेत. हे पहा, आपल्या पोळ्या आता सगळ्या तयार करून झालेल्या आहेत. तेवढ्या पिठाच्या जवळजवळ 9 ते 10 पोळ्या अशा तयार झालेल्या आहेत आणि अगदी बुडापर्यंत असं सारणही पहा. हे पहा, पोळी अगदी एकदम हे पहा, पोळीत हे पुरण अगदी काठोकाठ असं गेलेलं आहे आणि हे पहा पातळ, अगदी पातळ असं याचं कोटिंग झालेलं आहे आणि अगदी आपली आता पोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे.